मी नेहमीच मनोज जरांगे पाटील यांना भेटत असतो परंतु त्यांना दररोज आरोप करण्याशिवाय दुसरं काहीही काम नाही ते नेहमीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर बोलत राहतात शासनानं जी आर काढला आहे आणि त्याचा फायदा सर्वांनाच होणार आहे टप्प्याटप्प्यानं सर्व प्रक्रिया पूर्ण होईल पूर्वी काय घडलं यापेक्षा आता काय घडतंय यावर लक्ष केंद्रित करणं हे अधिक महत्वाचं आहे या निर्णयाचा फायदा सर्वच समाज घटकांना होणार आहे असं संदीपान भुमरे म्हणाले सर ते प्रश्न असा आहे आपण मी आज भेटायला आलात आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या काय सांगा मी दादा ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील अंतरवाडीला असतील त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो कि निवळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी आता पण मी सात आठ दिवस आलो आंदोलन असो नसो तरी आमची भेट नेहमी असते त्याच्यामुळे असं काही नवीन नाही ते संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलना हे एकनाथ शिंदे आहे आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना घेरणं होत असं त्याने आरोप केला एकनाथ शिंदे तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवा शिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबाशिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काहीतरी काही फार लक्ष देत नाही तर सरकारनं ना जो निर्णय घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसऱ्या अभ्यासक त्याला म्हणतात की ह्या अडचणी आहेत या उच्च काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्याच्या अडचणी आहे तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्ष असेल ना लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतं पण मला एक सांगायचं की शासनाने जो काढला आणि म्हणून दादानी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे बघितलेला आहे मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅनेट वी त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिला असं तुम्हाला वाटतं त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊ आता त्यांनी स्वतः बोललेले हे मनोज दादा जारंगे सांगतात नाही मागच्या वेळेस तुमच्या सरकारनं दिलं होतं तर त्याला परत उपोषण करावं लागलं मी काय सांगतो की उपोषण करायला लागलं पण आता स्वतः मनोज दादा तुम्हाला उत्तर दिलं आणि जी आर सुद्धा काय झालंय त्याच्यामुळे त्याचा फायदा तर होईल वाशीमध्ये मुलाल उदाळ्यासोबत झाला वाशी मग अगं काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः झरंगी पाटलांनी सांगितलं की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा सगळेच होता सुद्धा आम्हाला ते झरंग दादा बोलतील सगळ्या गोष्टी मी नाही बोलतो पण ही आंदोलन सुरू आहे चेही नेते या जी आर बद्दल नाराजी व्यक्त करत आंदोलन सुरू आहे त्या बाबतीत मला काही कल्पना नाही काही बघितलं नाही काय ठीक ओके थँक्यू